गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्याची नवीन इमारत पूर्ण होऊनही तिचे उद्घाटन रखडलेले आहे. सध्या ही इमारत धुळखात पडलेली असून ग्रामीण पोलिसांना आवश्यक सोयी सुविधा मिळत नाहीत. सध्याच्या कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्याची अवस्था अत्यंत दयनीय असल्याने तातडीने नवीन इमारतीचे उद्घाटन करण्यात यावे अशी मागणी करण्यात येत आहे. यासाठी कोपरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते भरत मोरे, अनिल गायकवाड, विनय भगत आणि अमित आढाव यांनी पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे यांना लेखी निवेदन दिले आहे. सव्वीस जानेवारीच्या आधी उद्घाटन न झाल्यास आत्मदहनाचा इशारा देत त्यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. बातमी तुमची, प्राधान्य आमचं. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.
खात पडलेले. काय अवस्था आहे कोपरगाव शे- ग्रामीण पोलीस स्टेशनची, पाहिली का?
म्हणजे परत ही नवी बिल्डिंग जुनी करायची, परत ही पाडायला करायची, परत नवी बांधायची. एवढं.
हे बा, हे व्हॉट्सअप बाजूला हे बा, हे बा धुळपा, हे बा हे जाळ, हे बा हे धुळपा टेबल ते पहा ना,
सगळी अशी सगळी
ते खालचे बा, म्हणजे आता हे जर मार्बल टाकलं तर एवढं याच.
हे बा काय अवस्था करून ठेवली.
ही कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनची इमारत तर या ठिकाणी आपण आपण आलोय. आता कायद्यानुसार आम्ही शहर पोलीस स्टेशनला मी आता निवेदन दिलं, रोटे साहेब होते, कुंभार साहेब नव्हते, पी एस आय साहेबांना दिलं. पण ही आता ग्रामीण पोलीस स्टेशनची अशी झालेली वाताहत, आता ही आतमध्ये प्रवेशद्वारावरच अशी पद्धत, अशी परिस्थिती. आतमध्ये आल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये लावलेल्या जाळ्यात आता आमचे पोलीस बांधव कशा पद्धतीने काम करतात या ठिकाणी, स्वतःचा जीव मुठीत ठेवून ते या ठिकाणी काम करतायत. पोलीस बांधव या कोपरगाव शहराला संरक्षण देतात, तर उलट नगरपालिका प्रशासन आणि महाराष्ट्र प्रशासनाने या पोलीस बांधवांची खऱ्या अर्थाने खबरदारी घ्यायला पाहिजे, जबाबदारी घ्यायला पाहिजे, त्यांचं संरक्षण झालं पाहिजे. आज ते जीव मुठीत घेऊन काम करतात. आता हे दांडे पटायचं हे सगळं गळत आहेत, याला नेट लावली, एखादा फळीचा तुकडा पडू नये किंवा पंखा उडतून पडू नये किंवा वीट माती वरतून पडू नये, त्यांच्या डोक्यात जर पडली त्यांना इजा होऊ शकते, अपघाती या ठिकाणी काही होऊ शकतं. जुन्या सरकारी बंद पडलेल्या दवाखान्यात कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनची सगळी ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं. आता हे बघा, या ठिकाणी परिस्थिती, ही संडास बाथरूमची परिस्थिती महिला आणि पुरुषांसाठी, त्याला नीट दरवाजे नाहीत, दरवाजांची वाईट परिस्थिती झाली आहे.
हे बा
हे कडी कोंडे पहा ना.
एवढी वाईट परिस्थिती या ठिकाणी असताना आमचे पोलीस बांधव
फार
याला काय?
अशा या अवघड परिस्थितीत काम करतात.
अवघड परिस्थिती इथं.
किती वेळा निवेदन द्यायची, निवेदन आम्ही पोलीस बांधवांसाठीच देतो, पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतं. आता देशाचे गृहमंत्री अमित शहा आले असताना आम्हाला तिघा चौघांना दोन दिवस अहिल्यानगरमध्ये तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये दोन दिवस आम्हाला ठेवण्यात आले. आमची मागणी फक्त रस्ता होती. त्यावेळेस अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या दारावर फक्त अमित शहा साहेबांनी जावं ही एक मागणी होती. शिर्डी ते कोपरगाव रस्त्याचा तो दुरावस्था वाईट झाली आहे, अनेक अपघातात आमचे साई भक्त ते दगावतात. आणि तिसरी आमची मागणी होती नवीन पोलीस स्टेशनची, ग्रामीण पोलीस स्टेशनची इमारत जी आहे तिचं उद्घाटन करून लवकरात लवकर स्थलांतरित करण्यात यावं.
जेणेकरून भविष्यात होणारा अपघात टळेल, त्यांचा जीव वाचतील, कारण त्यांनाही कुटुंब आपल्यासारखं आहे, त्यांना आपल्यासारखा जीव आहे. या अशी वाईट परिस्थितीमध्ये आमचे पोलीस बांधव काम करतायत, आपण त्यांच्याकडून अपेक्षा करतो की रात्रंदिवस त्यांनी आमचं संरक्षण करावं. रात्री एक फोन तीनला चारला केल्यानंतर पटकन पोलिसांनी यावं, पण त्यांना सुद्धा जीव असतो. अशा परिस्थितीत जर ते काम करतात, दिवसाची रात्र रात्राचा दिवस करतात, रक्ताचं पाणी करतात, अशा इमारती खाली त्यांना आपण काम करायला लावतो. प्रशासनाला या गोष्टीची लाज वाटली पाहिजे. लवकरात लवकर ती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या इमारतीचं उद्घाटन लवकरात लवकर करा. अनेक नेते मंत्री येतात, आम्ही निवेदन देतो, आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहेत, अनेक वेळा निवेदन दिले, आमच्या तोंडाला पानं पुसलीत, पण आता आम्ही अल्टिमेटम दिलंय सव्वीस जानेवारीला जर लवकर हे पूर्ण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या जुन्या इमारतीमधून नवीन इमारतीचं ट्रान्सफर झालं नाही तर आम्ही आत्मदहन करणार, राहणार
प्रदान केल्याशिवाय राहणार नाही.
राहणार नाही.
हे या राज्याच्या गृहमंत्र्यांनी ध्यानात ठेवावं.
शंभर टक्के करणार, ध्यानात ठेवा.
त्याला असं वाटू राहिलं की हे काही करीत नाही, आता तुला करून दाखवणार आहे आम्ही. हा, तू किती रगेले बाबा, आम्ही तुझ्यापेक्षा जास्त रगेले.
बोला
जे हा
बोलाचीच भात कडीन पोलाचाच भात त्याला असं वाटतंय.
राग या गोष्टीचा आहे. अनेक वेळा निवेदन देऊन तुम्ही आमच्या तोंडाला पानं पुसतात, येडत करता का आम्हाला?
हा
आम्ही कोणासाठी म्हणतोय? आम्ही पोलिसांसाठीच मागतोय ना, आमच्यासाठी थोडी आम्ही घर मागून राहिलो तिथं.
आमच्यासाठी थोडी मागतो, आमच्या मागू राहिले का काय करू?
पण जर आम्हाला तुम्ही वेळात काढत असाल तर आम्ही सव्वीस जानेवारीला त्याच्या धारात आम्ही करणार म्हणजे करणार.
करणार म्हणजे करणार.
आम्हाला अटक जरी केली तर आम्ही दोन मिनिटं श्वास रोखून धरणार, तशी सुद्धा आत्महत्या करता येईल, हे लक्षात ठेवा प्रशासनाने.
कमीत कमी एक वर्ष झालं असं हे ग्रामीण पोलीस स्टेशन बांधून. या ग्रामीण पोलीस स्टेशनसाठी आम्ही तीन ते चार वेळेस त्या आंदोलन पण केलेलं आहे आम्ही या ठिकाणी, का हे पोलीस स्टेशन लवकरात लवकर चालू करावे म्हणून. अक्षरशः त्या पोलीस स्टेशनमध्ये ना, अक्षरशः जुन्या पोलीस स्टेशनमध्ये ते पोलीस बांधव बिचारे तिथं ते महिला लेडीज कॉन्स्टेबल अक्षरशः जीव धोक्यात घेऊन तिथं बसता. इतकी वाईट परिस्थिती, कधी पडन त्याचा भरोसाच नाहीये. आता मागच्या टायमाला इथं अं, केंद्रातले गृहमंत्री आले होते अमितजी शाह, त्याच्यानंतर राज्याचे मंत्री होते इथं गृहमंत्री फडणवीस साहेब, ते स्वतः इथं आलेले होते. मग त्यांना इथं उद्घाटन करायला अडचण काय? आता ते नगरला आलेले आज, ते तिकडे त्यांना जायला वेळ आहे, पण इकडे त्यांना उद्घाटनाला वेळ का नाहीये त्यांना? आम्हाला हेच त्यांना विचारायचंय. जर यांनी सव्वीस जानेवारीपर्यंत जर उद्घाटन केलं तर ठीक आहे, नाही तर आम्ही या ठिकाणी आत्मदहन करणार आहे सव्वीस जानेवारीला. भरत भाऊ आहे, मी आहे, विनय भगत आहे, आम्ही आढाव आहे, आम्ही या ठिकाणी आत्मदहन करणार आहे. याची राज्य सरकारने दखल घ्यावी, नाही तर अन्याय ज्याला याला जो काय परिणाम जो होईल याला हे शासन आणि हे गृहमंत्री आणि हे केंद्रीय मंत्री अमित शाह हे जबाबदार राहणार आहे. आताच सांगतो तुम्हाला या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक समजत नाही, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन या नवीन इमारतीत का येत नाही? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जर जुनी इमारत ही पडायला आलेली आहे, ती भाडेतत्वावर नगरपालिकेची, मग याचा अर्थ एक असा सरळ सरळ असा अर्थ होतोय का ही भाडेतत्वावर म्हणजे हे भाडं कुठंतरी जातंय, कुठंतरी याचा मलिदा काहीतरी कोणाच्या तरी पोटात जातोय किंवा कुठंतरी अडकतोय, म्हणून ही नव्या इमारतीची आहे ना आमचं असा आरोप आहे डायरेक्ट का म्हणून या नव्या इमारतीमध्ये प्रवेश क- काय म्हणतात उद्घाटन केलेलं जात नाहीये किंवा काहीतरी याच्यात गोडबंगाल दिसू राहील. सरळ सरळ असं आहे, पोलीस वासात तयार होऊन वर्ष झालं, सगळ्या गोष्टी आल्या, लाईट बिल येऊ राहिलं. हा बांधवांना किती प्रकारचा पोलीस बांधवांना त्रास द्यायचा. एक तर ही ठेकेदारी पद्धत सगळ्यात पहिले कोपरगाव शहरातली ही ठेकेदारी पद्धत सगळ्यात पहिले बदलली गेलेली पाहिजे. श्रेयवादाच्या लढाईमध्ये याच्यामध्ये गाव कोपरगाव शहरातल्या ना- नागरिकांचं जो करातून निघालेला पैसा आहे हा या इमारतींना लागलेला आहे, याची सगळी जबाबदारी ही त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर राहते आणि तशीच त्या का- नेत्यांवर आहे. तर आमचं असं मत आहे त्यांनी जे मलिदा खाण्यापेक्षा तो हे करण्यापेक्षा ते हे करण्यापेक्षा या इमारतीचं सव्वीस पर्यंत जर उद्घाटन नाही केलं तर सव्वीसला सकाळी आम्ही आत्मदहन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनची जुनी इमारत ज्या ठिकाणी आता आमचे पोलीस बांधव महिला कॉन्स्टेबल असतील त्या ठिकाणी आता त्या कार्यरत आहेत. त्या इमारतीची परिस्थिती अतिशय वाईट आहे. तो जुना या कोपरगाव शहरातील सरकारी दवाखाना होता. मागच्या दहा वर्षापूर्वी नगरसेवकांनी ठराव मंजूर करून ती इमारत पोलीस बांधवांसाठी दिली, ग्रामीण पोलीस स्टेशनसाठी. पण आज ही नवीन इमारत बघितली, पाच ते सहा वर्षापासून पूर्ण तयार आहे. आता आमचे पोलीस अधिकारी साहेब भेटले, त्यांनी सांगितलं की आम्ही नगरपालिकेशी संपर्क करतो, कम्प्लिशन सर्टिफिकेट लवकर मिळेल तर आपण लवकरात लवकर त्याचा उद्घाटनाचा प्रस्ताव मांडू. पण आज इथं मीटर आलंय, लाईट बिल येतंय, सगळ्या गोष्टी सगळ्या सुविधांनी ही बिल्डिंग पूर्ण झाली आहे. आज खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर आज कोपरगाव शहरामध्ये गुन्हेगारीचा प्रकार जास्त वाढलाय. पोलिसांना खऱ्या अर्थानं रात्रीचा दिवस दिवसाची रात्र रक्ताचं पाणी करावं लागतं ही गुन्हेगारी थांबवण्यासाठी, अत्याचार थांबवण्यासाठी, प्रत्येक आलेल्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी त्यांना त्यांच्या ड्युटीपेक्षा जास्त तास काम करावं लागतं. पण जर अशा इमारती त्यांना काम करावं लागतं का त्यांना स्वतःचा शारीरिक व्याधी या कामामुळे तर असतोच, सगळ्यात जास्त स्ट्रेस त्यांना असतोच, अटॅकचं प्रमाण सुद्धा पोलीस बांधवांमध्ये जास्त असतं, शुगर बीपीचा त्रास सुद्धा त्यांना व्याधी या सगळ्या अडचणींमुळे आणि रोजच्या स्ट्रेसमुळे त्यांना या व्याधी लागू होतात. मग त्यांची काळजी पोलीस प्रशासनासाठी प्रशासन का घेत नाही? आम्ही सामाजिक कार्यकर्ते बऱ्याच वर्षापासून मागणी करतोय. आता अनिल भाऊंनी सांगितल्याप्रमाणे दोन महिन्यापूर्वी आपल्या देशाचे गृहमंत्री अमितजी शाह साहेब या ठिकाणी येऊन गेले. आम्ही त्यांना सुद्धा मागणी केली होती, पण आम्हाला सामाजिक कार्यकर्त्याला दोन दिवस अहिल्यानगरच्या तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवण्यात आलं. जोपर्यंत कार्यक्रम संपत नाही, गृहमंत्री साहेब कोपरगाव सोडून जात नाही तोपर्यंत आम्हाला अटकेमध्ये ठेवलं. त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेब येऊन गेलेत, अनेक मंत्री साहेब येऊन गेलेत. आता काल परवाची गोष्ट आहे, आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या या विधान परिषदेचे सभापती साहेब रामजी शिंदे आपल्या या जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून आम्ही त्यांना एक जवळीक म्हणून एक प्रेमाखातर आम्ही त्यांना निवेदन दिलं, पण त्याची सुद्धा अजून दखल घेतली गेलेली दिसत नाही. आम्ही विनंती करतो आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमच्या पोलीस बांधवांचे जीव वाचवण्यासाठी त्यांचा होणारा संकट, पुढच्या भविष्यात त्यांच्यावर येणारं संकट ते टाळण्यासाठी लवकरात लवकर या इमारतीचं उद्घाटन करावं. आणि आजच आम्ही आमच्या निवेदनाद्वारे अल्टिमेटम दिलंय, सव्वीस जानेवारीच्या आत या इमारतीचं उद्घाटन झालं पाहिजे किंवा तुम्ही कधी करणार याची आम्हाला तारीख व्यवस्थित तुम्ही आम्हाला लेखी द्यावी आणि ती पण लवकरात लवकर, अन्यथा आम्ही या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा देतोय. आम्ही निवेदनाद्वारे सूचित केलेला आहे. मग आत्मदहन आम्ही कशा पद्धतीने करू ते आम्ही सांगणार नाही. आम्ही मोठ्या पुलावरून उडी मारू शकतो, आम्ही पेट्रोल डिझेल अंगावर टाकून आम्ही स्वतःला जळून घेऊ शकतो. आम्ही ते करतोय फक्त आमच्या पोलीस बांधवांसाठी. आणि का करू नये? ते जर आमचं संरक्षण करतायत, आम्ही त्यांचं संरक्षण करणं सुद्धा आमचं कर्तव्य आहे. आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलाय. आमच्या आत्मदहनाच्या इशाऱ्याला तुम्ही तुम्ही सहज घेऊ नका. आमचा हा इशारा समजा तुम्ही. आठ दिवसाच्या आत लवकरात लवकर या सव्वीस जानेवारीच्या आत या बिल्डिंगचं उद्घाटन झालं पाहिजे किंवा तारीख आम्हाला लवकरात लवकर कळवा, लवकरात लवकर उद्घाटन झालं पाहिजे असं आम्ही सुतोवाच करतो. आणि हा अल्टिमेटम गांभीर्यानं घ्यावा आणि याची जी सगळी जबाबदारी, जी सगळी परिस्थिती निर्माण होईल ती कशी असू त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.